नमस्ते. अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय संविधानाचे शिल्पकार विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून आणि माझे गुरुवर्य कनसे पाटील सर यांनी जो विषय दिला आहे तो म्हणजे भाषण शिकल्यामुळे माझ्यामध्ये झालेले चेंजेस, माझ्यामध्ये झालेले परिवर्तन. आता खरं सांगतो मित्र, ह्या भाषण करायचा क्लासला मी साधारण दीड वर्षापूर्वी सुरुवात केली होती. कनसे पाटील सर तेव्हा इथे क्लास नाही घ्यायचे, ते शिरूरला घ्यायचे. पण माझ्यामध्ये शिकण्याची एवढी जिद्द होती, मी सरांना कॉल केला, सर म्हटलं मला भाषण शिकायचं. सर म्हणे ठीक आहे. मी म्हटलं तुमचा क्लास पुण्याला आहे का? सर म्हणे नाही, तुम्हाला शिरूरला यावं लागेल. मी म्हटलं चालेल. क्लास केव्हा आहे? ते म्हणे बुधवारी. बुधवारी आपला साधारण अकरा ते दोन क्लास आहे. तर मी ठरवलं की काही झालं तरी आपल्याला न चुकता शिरूरला दर बुधवारी जायचं आहे. आणि मी तो स्वतःशी एक अट्टहास केला आणि ठरवलं की जायचं म्हणजे जायचं. मी गेलो. पहिल्यांदा मी ॲज युजल बारा वाजता गेलो. नेट सर म्हणे तुम्ही या. आणि पाहतो तर काय, तिथे दोन व्यक्ती होते, एक कीर्तनकार होते आणि दुसरे एक म्हणजे व्यावसायिक होते. त्या व्यावसायिकांचे दोन मंगल कार्यालय शिरूरमध्ये, त्याच्या आजूबाजूच्या एरियामध्ये. आणि जे कीर्तनकार होते ते सुंदर मस्त प्रवचन द्यायचे, कीर्तन द्यायचे. मी म्हटलं अरे बापरे, किती सुंदर बोलताय. तर सरांना म्हटलं, सर म्हणे की तुम्हाला तुम्ही आधी स्वतःला इंट्रोड्यूस करा. मी इंट्रोड्यूस केलं. सरांना वाटलं की अरे यामध्ये आहे थोडंसं दम आहे, गट्स पण आहे आणि ह्या व्यक्ती बोलू शकतो. सरांची एक सुंदर पद्धत आहे जे की मला पण आवडते, ते म्हणजे सर आधी एक्झाम घेतात. ते बघतात की या माणसामध्ये पोटेन्शियल आहे का, या माणसामध्ये शिकायची इच्छा आहे का. जर असन तरच सर त्यांना ऍडमिशन देते, बाकीच्यांना कोणाला देत नाही. सरांचं कसं आहे, एक ना धड भराभर चिंता करत नाही. सर कामाच्या माणसाला पकडतात, त्याला ट्रेन करतात आणि त्याला चांगला वक्ता बनवतात. तर हे मला गुण म्हटलं, हा हे खरं आपले गुरु बनण्यास तयार आहे. आणि मी म्हटलं सर तुम्ही पण मला माझा शागिर्द म्हणून मान्य करा. तर सरांनी मला मान्य केलं, त्याबद्दल सरांचे आभार. तर तेव्हापासून माझी जर्नी सुरू झाली आणि सरांनी मला सांगितलं की बा तुझा आवाज व्यवस्थित आहे, फक्त आवाज आता चढ उतार कर, तू कधी आहे ना खूप फास्ट बोलतो, कधी स्लो बोलतो, ते याकडे लक्ष दे. मला पण असं जाणवलं की अरे हो, सर जे म्हणताय मी व्यवस्थित सांभाळलं. आणि महत्वाचं म्हणजे म्हटलं की सर म्हटलं की तुझ्या आहे ना भाषणामध्ये शायरी इन्क्लूड कर. तर मी शायऱ्या पण भरपूर पाठ केल्या. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, यू यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. असं एक बेसिक शायरी विश्वास नांगरे पाटलांमुळे सर्वांच्या मनामनात रुजलेली आहे. तर ती शायरीपासून सुरुवात झाली आणि आता जवळजवळ मी चाळीस ते पन्नास शायऱ्या पाठ केल्या. जेव्हा गरज पडते तशी मला मी शायरी डिलिव्हर करतो. तर असंच ते भाषण जाणवायला लागलं आणि त्यामुळे आत्मविश्वास वाढ-, वाढत गेला. आणि आत्मविश्वास वाढत गेला तर मराठीमध्ये आत्मविश्वास वाढला, त्यामुळे हिंदीमध्ये वाढला, त्यामुळे इंग्लिशमध्ये वाढला. तर आता मी अँकरिंग पण करायला लागलो. अँकरिंग केल्यामुळे काय झालं तर लोकं मला ओळखायला लागले की अरे हा कोण आहे, हा चांगला उत्कृष्ट वक्ता आहे. तुम्हाला गंमत सांगतो, एकदा मी जेव्हा व-, आपलं वक्तृत्व कलेचा स्पर्धा घेतली होती विचार मंथन, त्यामध्ये माहिती का ती स्पर्धा व्यवस्थित पार पडली आणि आम्ही सक्सेस पार्टी दिली. त्या सक्सेस पार्टीमध्ये काही लोकांनी आहे ना माझे माझं व्हिडिओ रेकॉर्डिंग केलं. कशाचं तर इंग्लिशमधून मी बोलत होतो. म्हटलं अरे एवढा सुंदर वक्ता आहे का मी, मला स्वतःवरच विश्वास नव्हता होत. म्हणजे हा काही काही गोष्टी आहे ना आपल्याकडनं घडत जातात, आपल्याला माहीत नाही पडत. तुम्ही इथं आलात ही तुमच्या तुमची इच्छा जरी असली ना तरी त्या परमेश्वराने तुम्हाला इथं पाठवलंय की जा kanse सरांना भेटा, तुम्हाला जर तुमच्या वक्तृत्वावर काम करायचं असेल. किती जरी क्लासेस आहे तुम्हाला सांगतो दोनशे रुपयात वक्तृत्वाचे क्लासेस घेतात, म्हणतात की दोनशे रुपयामध्ये तुमचं वक्तृत्व सुधरवा. आता तुम्हाला माहिती असेल कधी ट्राय मारला असेल तर बिअरची बॉटल पण दोनशे रुपयात भेटत नाही, बिअरची बॉटल दोनशे रुपयात भेटत नाही. दोनशे रुपयात माणूस का वक्ता होणार आहे का? शक्य नाही आहे. ते पार तिथं फर्जीवाडा चाललाय. तुम्हाला इंग्लिशमध्ये एक सुंदर वक्ता एक वक्तृत्व आहे, एक प्रोवर्ब म्हणू शकतो त्याला, ते म्हणजे if you pay peanuts you will get donkeys. म्हणजे जर तुम्हाला चांगली गोष्ट जर पाहिजे असेल तर त्यांचा मोबदला पण चांगलाच द्यावा लागणार आहे. जर तुम्हाला जर चणे फुटाणे जर देत बसला ना तर माणसं नाही मिळणार, गाढवच मिळणार. ठीक आहे. जर चांगलं जर काम करून घ्यायचं असेल, आता तुम्ही मंदिर बांधलं मॅगझिन चौकामध्ये, ते मंदिर मला पण दिसलं, मी पण बघितलं ते, फक्त आज आज आलो नाही, ते सुंदर मंदिर बांधण्यात आलंय. पण मला माहिती आहे त्याकरता तुम्ही चांगला मोबदला दिलाय. तुमचे जे कर्मचारी होते, जे कामगार होते, त्यांना चांगले वेतन वगैरे दिलं ना, इंजिनियर आर्किटेक्टकडनं ते ड्रॉइंग काढून घेतलं असेल तर कसं आहे ना, जर तुम्हाला इथे क्लास करायचा आहे, इथं पैशामध्ये बघू नका. तुम्हाला सांगतो मी, जर तुम्ही सरांनी तुम्हाला पाच हजार जर मागितले, सर आहे ना पन्नास हजारचं तुमच्याकडनं काम करून घेईल. सरांनी जर पन्नास हजार मागितले तुमच्याकडनं पाच लाखाचं काम करून घेईल. इथं आहे ना सर, सरांचा आहे अंडर प्रॉमिस ओव्हर डिलिव्हर. चाणक्य नंबर म्हटलंय, जर तुम्हाला तुमच्या जनतेला जर खुश करायचं असेल तर एकच लक्षात ठेवा, प्रॉमिस कमी करा, काम जास्त करा. हल्ली आपल्या राजकारणात काय होते, लोक काय एवढ्या शिवाय देतात की आपले राजकारणी आहे ना अंगभर अंगभर सांगून देतात की अरे मी काय करन, मी हे करन, मी ते करन, काहीच करत नाही. त्यामुळे जनता नाराज होते. आणि काही लोक बघा, ते आमदार आहे ना बरोबर मागच्या दहा वर्षापासून, वीस वर्षापासून, तीस वर्षापासून तिथंच चिटकून आहे आणि ते मंत्री पण झाले का, तर त्यांनी आहे ना प्रॉमिस केलेच नाही. त्यांनी सांगितलं मी तुमच्यासाठी दोन संडास बांधून देतो, असं प्रॉमिस केलं त्यांनी, पण संडासकट बाथरूम पण बांधून दिलं, तिथं पाण्याची पण सोय केली, तिथं आजूबाजूला गार्डन पण बांधून दिलं. म्हणून काय झालं, लोक खुश झाले की हा माणूस सांगतो दोन रुपयाचं काम करून देतो वीस रुपयाचं काम. त्यामुळे आहे ना लोक त्यांच्यासोबत आपोआप जुळत जातात. तर ते तसंच आहे. म्हणून हे वक्तृत्वाच्या कलेमुळे काय होतं की तुम्ही आहे ना एक स्वतःवर एक मस्त आत्मविश्वास तयार होऊन जातो आणि तुम्ही कोणाही सोबत बोलाल तर बिनधास्त बोलाल. आणि तुम्हाला सांगतो, जेव्हा मी यांच्यासोबत बोलतो ना, आता माझं मी M I T school of गव्हर्नमेंटला आहे, माझं कामच आहे राजकीय नेत्यांसोबत बोलणं, तर मी बिनधास्त बोलतो त्यांच्यासोबत, हां सर बरोबर बरोबर. म्हणून मला माहिती आहे M I T school of गव्हर्नमेंटने काम काय दिलं की जे मोठे मोठे नेते आहे ना त्यांना M I T school of गव्हर्नमेंटला घेऊन यायचं आणि त्यांचं गेस्ट लेक्चर ठेवायचं, ते काम माझ्याकडे. तर हे शक्य झालं कशामुळं, तर माझ्या वक्तृत्वामुळं, जो वाढलेला माझा आत्मविश्वास आहे ना त्याच्यामुळं. म्हणून ही जी कला आहे ना याला हलक्यात घेऊ नका, ही खूप सुंदर कला आहे. आणि एकदा तुम्ही या कलेवर प्रभुत्व मिळवलं तर जग आपलंच आहे. कारण तुम्हाला ॲडॉल्फ हिटलर तर माहिती असेल प्रत्येकाला. ॲडॉल्फ हिटलरने ह्या फक्त वक्तृत्वाच्या जोरावर अख्खं जर्मनी जिंकलं होतं, युरोप जिंकलं होतं आणि त्यानंतर तो जग जिंकायला निघाला होता, फक्त आणि फक्त या वक्तृत्वाच्या कलेवर. तर ही कला हलक्यात घेण्यासारखी नाही आहे. आज तुम्हाला वाटेल की सर वीस हजार मागताय, तीस हजार मागताय, दहा हजार मागताय, पाच हजार मागताय, पण तुम्हाला सांगतो हेच वीस हजार रुपये तुमचे वीस लाखाचा फायदा करून देईन पुढच्या दोन वर्षात, तुम्हाला माहीत पण नाही पडत. म्हणून या कलके कलेला आहे ना एक वेगळं स्वरूप देऊ नका. ही कला आहे ना आत्मसात करा आणि याच्यावर भयंकर प्रॅक्टिस करा आणि म-, समजा की स्वतःला समजून नका की हो मला एक उत्तम वक्ता बनायचा, मला चांगलं वक्तृत्व करायचं आहे की ज्याच्यामुळे आहे ना लोक मंत्रमुग्ध झाले पाहिजे. असं जर तुम्ही ठरवलं ना तर एक तुम्ही उत्कृष्ट वक्ता बनाल आणि जो तुमचा आत्मविश्वास वाढेल ना ते तुम्हाला, तुम्हाला पण माहित नाही पडेल की तुम्हाला कुठल्या कुठे घेऊन गेला. एवढं बोलून मी इथंच थांबतो. रख हौसला, वो मंजर भी आएगा, प्यासे के बाद चलकर खुद समंदर भी आएगा, थककर ना बैठ मंजिल के मुसाफिर, मंजिल भी मिलेंगी, मिलने का मजा भी आएगा. हे एवढं बोलून इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.